हॅलो सगळ्यांना, नमो बुद्धाय आणि जय भीम. वर्षवास प्रारंभनिमित्त मी परत कंटिन्यू करते आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग दुसरा. त्यामधला लास्टपर्यंत माझे फाईव्ह पॉईंट्स कंप्लीट केलेले होते. तर आता मी सिक्स जे आहे लेसन भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन पूर्ण हे वाचून दाखवत आहे. सो सुरुवात करते व्हिडिओला. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका अँड होप सो जर तुम्ही उपवास करत असणार आणि तुमचं कधी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा रीड नसेल होत तर प्लीज माझा व्हॉइस व्हिडिओ ऐका आणि सगळ्यांना शेअर करा. तर सुरुवात करते. भगवान बुद्धांनी आपला धम्म आणि त्यातील विषय समजावून सांगितल्यानंतर परिव्राजकांना विचारले, माणसांची व्यक्तिगत चरित्राची पवित्रता ही जगातील चांगल्या गोष्टींची आधारशिला नाही काय नाही काय? त्यांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. नंतर भगवान बुद्धांनी विचारले, लोभ, क्रोध, अज्ञान, प्राणहत्या, चौर्य, व्यभिचार आणि खोटे बोलणे यामुळे व्यक्तिगत चारित्र्य भ्रष्ट होत नाही का? या वाईट गोष्टींवर ताबा ठेवता यावा म्हणून व्यक्तिगत शुद्धीकरिता चारित्र्याचे सामर्थ्य वाढविणे आवश्यक नाही काय? जर कोण्या माणसामध्ये व्यक्तिगत चारित्र्य शुद्ध नसेल तर तो चांगल्या गोष्टी करण्यास जनकल्याणाचे माध्यम होऊ शकेल काय? आणि परिव्राजकांनी उत्तर दिले, आपण म्हणता तसेच आहे. आणखी असे की माणसाला दुसऱ्यांना आपला गुलाम बनविण्यात किंवा त्याच्यावर सत्ता गाजविण्यात संकोच का वाटत नाही? माणूस दुसऱ्यांच्या जीवनातील सुख व दुःखांबद्दल उदासीन का असतो? माणसे एकमेकांशी सदाचाराने वागत नाही हेच त्याचे कारण नव्हे काय? आणि परिव्राजक उत्तरले, होय तसेच आहे. जर प्रत्येकाने अष्टांग मार्गाचा, सम्यक दृष्टीचा, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक आजीविका, सम्यक कर्मांत, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी याचा थोडक्यात सदाचरणाच्या मार्गाचा अवलंब केला तर एक माणूस दुसऱ्या माणसावर करीत असलेला अन्याय आणि अमानुषपणा दूर होणार नाही का? त्यावर ते म्हणाले, होय तसेच आहे. शील किंवा सद्गुणाच्या मार्गाचा उल्लेख करून भगवान बुद्धांनी विचारले, गरजू आणि गरीब लोकांचे दुःख नाहीसे करण्यासाठी, दरिद्री लोकांचे दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि सर्व लोकांचे कल्याण करण्यासाठी दान आवश्यक नाही काय? जिथे दारिद्र्य आणि दुःख आहे तेथे लक्ष पुरवून ते दूर करण्यासाठी करुणेची आवश्यकता नाही काय? निस्वार्थपणे करावयाच्या करायच्या कार्यासाठी निष्काम भावाची आवश्यकता नाही काय? वैयक्तिक लाभ होत नसला तरी सतत प्रयत्नशील राहण्यासाठी उपेक्षा आवश्यक नाही काय? माणसावर प्रेम करणे आवश्यक नाही काय? आणि ते सर्व पारी परिव्राजक म्हणाले, होय. याच्याही एक पाऊल पुढे जाऊन मी म्हणतो, केवळ प्रेम करणं पुरेसं नाही. खरी आवश्यकता आहे ती मैत्रीची. ती प्रेमापेक्षा जास्त व्यापक आहे. मैत्रीभाव केवळ मानवाविषयी नव्हे तर सर्व प्राणीमात्राविषयी बंधुभाव वाटणे हा मैत्रीचा अर्थ आहे. ही मानवतापुरतीची मर्यादा नाही. अशा प्रकारची मैत्री आवश्यक नाही. आपले मन निक्षपात निपक्षपाती, मोकळे, प्रत्येकावर प्रेम करणारे आणि कुणाचीही कुणाचाही द्वेष न करणारे असे असावे. म्हणून आपणा स्वतःला जो आनंद हवा तोच आनंद सर्व प्राणी मात्रांना मैत्रीखेरीज दुसऱ्या कशाने मिळू शकेल काय? ते सर्व म्हणाले, होय, तसेच आहे. परंतु या सर्व सद्गुणांच्या आचरणास प्रज्ञेची म्हणजे निर्मल बुद्धीची जोड दिली पाहिजे. भगवान बुद्धांनी विचारले, प्रज्ञा आवश्यक नाही काय? परिव्राजकांनी काहीच उत्तर दिले नाही. आपल्या प्रश्नाचे उत्तर देणे त्यांना भाग पाडण्यासाठी भगवान बुद्ध पुढे म्हणाले, चांगला माणूस आपण त्यालाच म्हणू शकतो जो दुष्कर्म करणार नाही आणि वाईट गोष्टीचा विचार सुद्धा करणार नाही, उपजीविकेसाठी कुमार्गाचा अवलंब करणार नाही आणि जे वाईट आहे किंवा दुसऱ्याला दुःख देणारे असे काहीही तो बोलणार नाही, कारण हे चांगल्या माणसाच्या अंगेचे अंग अंगचे गुण होत. परिव्राजक म्हणाले, होय, ते बरोबर आहे. बारा. परंतु सत्कर्म करा करायचे ते आंधळेपणाने कर करणे हे उचित आहे काय? भगवान बुद्धाने विचारले. मी म्हणतो नाही, हे पुरेसे नाही. भगवान बुद्ध परिव्राजकास पुढे म्हणाले, हेच जर पुरेसे असते तर ताने मुलं नेहमीच चांगली कृती करत असे म्हणावे, कारण की तान्या मुलाला शरीर म्हणजे काय हे कळत नसते. पाय झाडण्याखेरीज ते आपल्या शरीराने दुसरे कोणतेही कृत्य करू शकत नाही. बोलणे म्हणजे काय हे त्याला कळत नाही. त्या अर्थी रडण्यापलीकडे आणि ओरडण्यापलीकडे अधिक वाईट असे ते काही बोलूच शकत नाही आणि विचार म्हणजे हे सुद्धा त्याला कळत नाही. ते फक्त आनंदाने किंकाळ्या मारू शकते. उपजीविका म्हणजे काय हे त्याला कळत नाही आणि त्या अर्थी त्याने एखाद्या वाईट तऱ्हेने जीविका करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आईचे स्तन चोखण्यापलीकडे जगण्याचा दुसरा कोणताही मार्ग ते अवलंबू शकणार नाही. म्हणून सद्गुणाचा मार्ग प्रज्ञेच्या कसोटीला उतरला पाहिजे. यास्तव समज आणि बुद्धी हेच प्रज्ञेचे दुसरे नाव आहे. प्रज्ञा पारमिता ही इतकी महत्त्वाची व आवश्यक का आहे याचे दुसरेही एक कारण आहे. दान आवश्यक आहे, परंतु प्रज्ञेशिवाय दिलेल्या दानाचा दुष्परिणाम होऊ शकतो. करुणेची आवश्यकता आहे, परंतु प्रज्ञेशिवाय करुणेचा परिणाम वाईट गोष्टींना आधार देण्यात होण्याचा संभव असतो. आणि पारमितेची प्रत्येक कृती ही प्रज्ञा पारमितेच्या कसोटीला उतरली पाहिजे. शहाणपण हे प्रज्ञा पारमितीचे दुसरे नाव होय. माझे म्हणणे असे आहे की अकुशल कर्म कोणते आणि कसे घडून येते याचे ज्ञान आणि जाणीव माणसाला असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे कुशल कर्म कोणते आणि ते कसे घडून येते याचे ज्ञान आणि जाणीव जाणीव माणसाला असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अकुशल कर्म कोणते आणि कुशल कर्म कोणते याचे याचे देखील ज्ञान आणि जाणीव असली पाहिजे. अशा ज्ञानाशिवाय कृती चांगली असून खऱ्या चांगुलपणाचा सद्भाव त्यात असू शक असू शकणार नाही. म्हणून मी म्हणतो की प्रज्ञा हा एक आवश्यक असा सद्गुण आहे. नंतर पारिव्राजकांना पुढीलप्रमाणे आदेश देऊन भगवान बुद्धांना भगवान बुद्धांनी आपले प्रवचन संपविले. माझा धम्म निराशावादी आहे असे तुम्ही म्हणण्याचा संभव आहे, कारण तो दुःखाच्या अस्तित्वाकडे मानवजातीचे लक्ष वेधितो. माझ्या धम्माविषयीचा असा दृष्टिकोन चुकीचा ठरेल. माझा धम्म धम्म दुःखाचे अस्तित्व मान्य करतो यात शंका नाही, परंतु दुःखाचे निरसन करण्यावरही ते तेवढाच जोर देतो हे विसरू नका. माझ्या धम्मामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. मानवी जीवनाचा उद्देशही आहे आणि त्यात आशेचा संदेश देखील आहे. माझ्या धम्माचा हेतू अविद्या नष्ट करणे हा आहे, ज्याचा अर्थ असा आहे की दुःखाचे अस्तित्व आहे हे न समजणे या अज्ञानाचा नाश होय. त्यात आशेचा संदेश देखील आहे, कारण मानवी दुःखाचा अंत करण अंत करण्याचा मार्ग तो दाखवतो. तुम्हाला हे मन म्हणणे मान्य आहे की नाही? आणि परिव्राजक म्हणाले, होय, आम्हाला मान्य आहे. पॉईंट सेवन आहे, पारिव्राजकाची प्रतिक्रिया खूप छोटा आहे, याचमध्येच कव्हर करते. हा खरोखरच एक नवीन धम्म आहे. या पारिव्राजकांना ताबडतोब जाणीव झाली आहे. जीवनाच्या समस्येकडे पाहण्याच्या या नव्या दृष्टीचा त्याच्यावर एवढा परिणाम झाला की एकमताने जगाच्या इतिहासात आजपर्यंत मानवी दुःखाचे अस्तित्व मार मान्य करणे हाच खरा पाया आहे, हे कोणत्याही धर्मसंस्थापकाने सांगितले नाही. जगाच्या इतिहासात कोणत्याही धर्मसंस्थापकाने अशी शिकवण दिली नाही की जगातील या दुःखाचा परिहार करणे हाच धर्माचा खरा उद्देश आहे. जगाच्या इतिहासात यापूर्वी कोणीही कधीही मुक्तीचा असा मार्ग सांगितला नाही जो मूलतः सरळ आणि साधा आहे, अप्राकृतिक आणि अतिमानुषी शक्तींपासून एवढा मुक्त आहे की आत्मा, ईश्वर आणि मरणोत्तर जीवन यावरील श्रद्धेपासून स्वतंत्र आहे. इतकेच नव्हे तर तशा विरोधाला तशा श्रद्धेला विरोध करणारा असा मुक्तीचा मार्ग या आधी कधीही मांडण्यात आलेला नाही. आणि जगाच्या इतिहासात यापूर्वी कुणीही अशा धर्माची योजना मांडली नाही की ज्यामध्ये दैवी साक्षात्काराला थारा नाही आणि ज्याच्या आज्ञा या ईश्वराच्या आज्ञा नसून त्या माणसाच्या सामाजिक गरजाच्या चिकित्सेपोटी निर्माण झालेल्या आहेत. जगाच्या इतिहासाच्या यापूर्वी जगाच्या इतिहासात यापूर्वी जर कोणीही कधी मोक्ष या शब्दात असा अर्थ केला नाही, तो स्वयंप्रयत्न प्रयत्नाने व सदाचाराने वागून या जन या जन्मात याच पृथ्वीतलावर राहून प्राप्त करावयाचे असते. भगवान बुद्धाच्या नव्या सद्धम्माचे प्रवचन ऐकल्यावर परिव्राजकांनी अशाच प्रकारच्या भावना व्यक्त केल्या. त्यांना असं वाटते की भगवान बुद्धाच्या रूपाने त्याला असा जीवन सुधारक लाभला आहे की ज्याचा रोम रोम म्हणजेच की अपू अणुअणू धर्माच्या भावनेने प्रेरित आहे आणि ओतप्रोत आहे आणि आपल्या काळातील बौद्धिक ज्ञानात सुपरिचित आणि तज्ज्ञ आहे, जो एका विचाराचा प्रणेता आहे ज्यात मौलिकता आहे. हे आपले विचार त्या काळाच्या तत्वविरोधी प्रवृत्तीची जाणीव असूनही बुद्धी पुरस्पर पुढे मांडण्याचे त्यांच्यात धैर्य आहे आणि त्या मुक्तीला येते याच जीवनात आत्मसाधना आणि आत्मसंयमाद्वारे प्राप्त केले जाऊ शकते. भगवान बुद्धांविषयी त्यांचा आदर एवढा अमर्याद झाला की ते त्यांना ताबडतोब शरण गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्यांनी विनंती केली. एही भिक्खवे म्हणजेच की ए भिक्खू हो या असे संबोधन करून भगवान बुद्धांनी त्यांना आपल्या धम्मात प्रविष्ट करून घेतले आणि पंचवर्गीय भिक्खू म्हणून ते पुढे प्रसिद्ध झाले. सो आपला जो द्वितीय खंड भाग दुसरा हा पूर्ण झालेला आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भाग तिसरा कंटिन्यू करेल. ठीक आहे, प्लीज तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका गाईज. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट तर करायचंच आहे. बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.